तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकताय की ह्या आले प्लॉटमध्ये कोणतंही मार्केटमधून आलेलं पी जी आर वापरलेलं नाही आहे. बघा, तरीसुद्धा स्टंप कसे आहेत बघा, फुटवा किती आहे हे बघा. आणि याला आपण आता भर लावलेली आहे. हे बघा फुटवा किती जोमदार फुटवा आहे. तर या औषधामुळे तुमचं क्वालिटी येण्याचं काम, पांढऱ्यामुळे चालण्याचं काम, जमीन भुसभुशीत करण्याचं काम, हे सगळं काम हेच एकच औषध जे आहे तर आपल्याला करणार आहे. आणि प्लस सुरुवातीपासून तुमच्या शेड्यूलमध्ये जर लागवडीपासून तुम्ही जर याला दिलं तर अशा प्रकारे प्लॉट तुमचा डेव्हलप होणार आहे. कारण या प्लॉटला महिन्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एक आळवणी असते, तेवढीच करावं लागते, याच्या व्यतिरिक्त दुसरं काही करायची आवश्यकता नाही आहे. आणि राहिला विषय वरून फवारणीचा, तर याच्यावरती जो करपा येत असतो, तपकिरी रंगाची टिपकी येत असते किंवा पानांचा करपा येत असतो, त्यासाठी रेग्युलर जे औषध आपण वापरतो बुरशीनाशकं, वरतून फवारणीसाठी या प्लॉटला वापरलेले किंवा तुम्ही पण वापरू शकता. जसं की स्कोर कवच, हे बघा अशा प्रकारे. पण जमिनीतून मात्र तुम्हाला जे जेवढं जैविक औषध देता येईल तेवढं द्या, कारण जमिनीची सुपीकता जी आहे तर जैविक औषधामुळे वाढणार आहेत, ऑर्गॅनिक कार्बन वाढणार आहेत. आतापासून सुरुवात केली तर तुमच्या एक एक ते दोन वर्षानंतर तुम्हाला स्वतः फरक जाणवेल की तुम्ही जर कंटिन्यू खालील जमिनीतून जैविक औषध जर वापरत असाल किंवा वापरलेत तर तुम्हाला त्याचा रिझल्ट नक्कीच मिळणार आहे. बरेच शेतकरी म्हणतात की आम्ही खूप औषध वाप वापरून बघितलेले आहेत, जैविक औषध सोडलेले आहेत, ट्रायकोडर्मा, सोडोमोनस काय वगैरे वगैरे एक्सेट्रा. शेतकरी मित्रांनो, प्रत्येक गोष्ट करायची म्हटल्यावर त्याला योग्य नियोजन, योग्य पद्धत असणं गरजेचं आहे. जसं की तुम्ही म्हणसाल की मग याच्यामध्ये सोडायचं काय विशेष आहे. शेतकरी मित्रांनो, आपण ह्या प्लॉटला सुरुवातीला ठिबकने सोडत होतो. ज्यावेळेस आले प्लॉट छोटा होता त्यावेळेस हे जे बायोरूट गार्ड आहे हे सगळ्या औषधांचं कॉम्बिनेशन आहे. म्हणजेच जसं की तुम्हाला प्लॉटची क्वालिटी, कंदकूज, मर रोग, त्यानंतर हुमणीचा पण जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के कंट्रोल करते. शंभर टक्के नाही सांगणार, उगाच सांगून काय अर्थ नाही आहे शेतकरी मित्रांनो. सध्या आता ह्या प्लॉटला जे आहे तर एक वेळेससुद्धा हुमणी अळीसाठी केमिकल, क्लोरोपायरिफॉस किंवा इतर दुसरं कोणतंही कीटनाशक सोडलेलं नाही आहे. तरीसुद्धा तुम्ही प्लॉट बघा, विदाऊट केमिकलचा प्लॉट आहे. वरतून फवारणी घेतलेली आहे फक्त, जमिनीतून एकही केमिकल फवा आळवणी केलेली नाही. तरीसुद्धा बघा तुम्ही कशा प्रकारे डेव्हलप झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, मी सांगू इच्छितो की ज्यावेळेस तुम्ही एकदा दोनदा याला ह्या औषध वापरलं तर तुम्हाला आपोआप रिझल्ट मिळेल. जसं की तुमचे अद्रक जशी अशी पिवळी पिवळी होत असेल किंवा सड लागलेली असेल तर याला तुम्हाला दुसऱ्या आळवणीनंतर तुम्हाला रिझल्ट मिळायला सुरुवात होईल. त्यावेळेस तुम्हाला कंप्लीट तीन वेळेस सोडायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही स्वतःहून प्रत्येक महिन्याला याचे रिझल्ट बघितल्यानंतर स्वतः सोडणार आहेत, हे मी निश्चित सांगू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, अवश्य एकदा हा हे प्रोडक्ट जे आहे तर वापरून बघा, चांगलं आहे आणि याने तुमच्या पिकाला कोणतीही हानी होणार नाही. तुम्ही जास्त प्रमाणात सोडलं तरी काही हरकत नाही. म्हणजे तुम्ही दहा दिवसाला परत सोडलं, कारण ज्या प्लॉटमध्ये लागण झालेली आहे स्पॉट, बऱ्याच ठिकाणी जे स्पॉट लागलेले आहेत कंदकुजीचे, तर त्या प्लॉटला तर माझं म्हणणं आहे पंधरा दिवसाला तुम्ही महिन्याच्या ऐवजी पंधरा दिवसाला रिपीट करायची आळवणी, दुसरी आळवणी. म्हणजे तुम्हाला दुसरी आळवणी लवकर घेतली तर लवकर रिझल्ट भेटेल आणि लवकर कवर होईल, त्या उद्देशाने तुम्हाला सांगतोय. जे शेतकरी इच्छुक असाल त्यांनी व्हॉट्सअपवरती तुमचा ॲड्रेस पाठवायचा आहे आणि किती औषध लागतं आहे, किती क्षेत्र आहे ते पण सांगायचं, जेणेकरून तुम्हाला किती औषधाची आवश्यकता आहे ते तुम्हाला सांगण्यात येईल आणि ते कसं सोडायचं ते पण सांगण्यात येईल. त्याची एक पद्धत असते शेतकरी मित्रांनो सोडायची. जैविक औषध कोणतंही असो त्याला वेगवेगळं, जसं की <clears throat> बरेच शेतकरी म्हणतात आम्ही गूळ टाकून बरेच औषधी वापरलेत, जैविक ट्रायकोडर्मा, सुडोमोनस, ठीक आहे ना, वापरले असेल काय हरकत नाही, तुम्हाला रिझल्ट आला, तुम्ही कशा पद्धतीने सोडलं ते काय मला माहीत नाही, पण हे जे औषध आम्ही सांगणार आहोत त्या पद्धतीने जर तुम्ही सोडलं तर तुम्हाला शंभर टक्के नाही तर पं पंच्याण्णव टक्के रिझल्ट भेटणार आहे. शंभर टक्के तुम्हाला कोणीच गॅरंटी देऊ शकत नाही, ठीक आहे ना. जर तुम्ही सुरुवातीपासून सुरुवातीपासून जर ह्या औषधाचा वापर केला विदाऊट केमिकल, एकही केमिकल न सोडता, तर तुम्हाला शंभर टक्के याचा रिझल्ट मिळणार आहे. जसं की तुम्ही आता बघू शकता प्लॉटमध्ये बऱ्याच ठिकाणी बघा किती किती मोठा प्लॉट आहे, एक एकर दहा गुंठ्याचा प्लॉट आहे, तरीसुद्धा याच्यामध्ये स्पॉट अजून नाही आहे, बघू शकता.
तर चॅनलवरती नवीन असाल शेतकरी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती दिलेलं बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला आम्ही प्रत्येक व्हिडिओ टाकू त्याचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि याचं अपडेट तुम्हाला आम्ही आमच्या चॅनलच्याद्वारे A to Z फार्मिंगद्वारे देण्यात देण्यात आहे. धन्यवाद.